लाडक्या बहिणीचे पैसे, तर लाडक्या बहिणीचे पैसे काय करू आम्ही?
नाही दिले तरी चालते आम्हाला, काही पाहिजेच म्हणून असं थोडी नाही.
का हा आपण सक्षम बनवून राहिलो का लोकांना कमजोर बनवून राहिलो?
आता हे आता आता हे दोन वर्ष दीड वर्ष झालं तर लाडक्या बहिणीचे पैसे मिळतात.
हा सर म्हणतात का आम्ही समूहाला एक एक लाख रुपये देतो.
त्याच्या अगोदर गटात नव्हते, महिला आपले दागिने गहाण ठेवून आपले व्यवहार चालवत होते.
एक लाख रुपये समूहाला देऊन काय करणार आहे? जेव्हा त्यांना नॉलेजच नाही का समूह मजबूत कसे केले जातात, त्यांना ट्रेनिंग नाही, प्रशिक्षण नाही, मग एक लाखाचं काय करू? पैसे चोरून घरामध्ये ठेवू काय आम्ही? तुम्ही पैसे देऊन काय करून राहिले? सक्षम करून राहिले का उलट आम्हाला बेकार करून राहिले? आमचे रस्ते बंद करून राहिले. पैसे देणं म्हणजे काही खूप याचं नाही आहे, मग आशीर्वाद देतो चमत्कार हो जाय असं आहे का हे? आम्हाला काहीतरी बुद्धी म्हणजे प्रकाश पडा का आम्ही पंधराशे रुपयाचे तीन हजार केला पाहिजे, त्याला शिक्षण म्हणतात, त्याला समूह म्हणतात.
बरोबर.
का मग नाही नाही तुमका पैसा देतो त्याचाच तुला काय चमत्कार होणार आहे का?
व्यावसायिक रोजगार पाहिजे.
अरे अक्कल पैशाची आम्हाला यूज करायची नाही, तुमचे पैसे घेऊन आम्ही करणार काय आहे? बरोबर आहे का नाही सर? मग शासनाने याचं उत्तर आम्हाला द्यायला पाहिजे ना. का डायरेक्ट तुम्ही शंभर टक्के सांगून राहिला का मी देत नाही? काय नाही देत, मग आम्ही आमच्या गावाची बरी आम्ही रोजानं जेवण करू का? नाही आम्ही पंधराशे देतो, आम्ही दोन हजार देतो, तुमच्या पैशाने का आम्ही निराधार होऊ, व्यसन करू, खर्रे खाऊ काय? तुम्हीच सांगा. जास्तीत जास्त पंधराशे काय करू शकतात आम्हाला? एक साडी घेणारी बाई दोन साड्या घेईल, जे बाई हप्त्याचा खर्रा खाते ते रोजची खाईल, पण तिला अक्कल येईन का मी या पंधराशेचं काय करू म्हणून? मग हे काय आहे? सक्षमीकरण आहे का महिलांचं, का तिला दाबून राहिले? याचं उत्तर तर पाहिजेच सर. तुम्ही हो.